सादर करणार आहे.
चला चला पथनाट्याला चला, ताई माई अक्का
व्हिडिओ कर बाळा एक असं गोल फिरवत.
हा, गोल फिरव तिकडून समोरून घ्या.
पथनाट्याला चला. चला चला पथनाट्याला चला, ताई माई अक्का.
सगळे देव बघ
चला.
अहो ताई, ऐकलं का? आपली मुलगी अठरा वर्षाची झाली आहे. आता तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
अहो थांबा थांबा, काय करताय तुम्ही?
माझी मुलगी अठरा वर्षाची झाली आहे. आता तिच्या लग्नाचा विचार करत आहे.
अठरा वर्षाची झाली म्हणजे तिच्या लग्नाचा विचार? हे वय लग्नाचं नसतं.
अठरा वर्ष म्हणजे हे वय लग्नाचंच असतं मॅडम.
ते वय लग्नाचं नसतं, जबाबदार नागरिक बनायचं असतं. अठरा वर्ष पूर्ण झाली की ते मतदार यादीत नोंदवावे आणि आपल्या मतदानाचा हक्क गाजवावा.
ऐका विद्यार्थी मित्रांनो, आपले वय अठरा वर्षाचे झाले की ते मतदान यादीत नोंदवावे व आपली लोकशाही सशक्त करावी.
अहो मॅडम, माझे वय आताच अठरा वर्ष पूर्ण झाले आहे. मला मतदार यादीत नाव नोंदवायचे आहे, तर त्यासाठी काय करावे लागेल?
अरे वा, चांगला प्रश्न आहे. आपले नाव मतदार यादीत येण्याकरिता जवळच्या महानगरपालिका किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा व फॉर्म नंबर सहा भरून घ्यावा. त्यासाठी आधार कार्ड, राशन कार्ड झेरॉक्सचे प्रत जोडवावी. इतकी सोपी पद्धत आहे आपले नाव मतदार यादीत येण्याकरिता.
अरे वा मॅडम, मग मी आजच माझ्या मित्रमैत्रिणीसोबत मतदार यादीत नाव नोंदवायला जात आहे.
दिवे मॅडम, बॅनर या.
आपण सर्व करू वोटिंग.
भविष्याची करू सेटिंग,
आपण सर्व करू वोटिंग.
भविष्याची करू सेटिंग.
जागर मतदानाचा,
तुमच्या आमच्या हक्काचा, तुमच्या आमच्या हक्काचा.
जागर मतदानाचा. सोडा सारे काम धाम,
मतदान करणे पहिले काम,
सोडा सारे काम धाम.
मतदान करणे पहिले काम.
ना जातीवर ना धर्मावर,
इकडच्या साईडने व्हिडिओ घे, इकडून थोडा उंच कर, असा पाठीमागचे
बटन दाबा कार्यावर,
ना जातीवर ना धर्मावर.
दिसावेत सगळे विद्यार्थी थोडस. हा.
बटन दाबा कार्यावर. धन्यवाद.
किती सुंदर केलं ग तुम्ही दोघे.
बघा ना, लावले तेवढ्यासाठी पण.
खूप सुंदर केलंय.
ए, फोटो घ्या आता, फोटो.